सगळ्या सोन्याच्या, खरंच तुम्ही सोन्याचे फॅन असाल ना, खरंच मनापासून सांगते, एकनिष्ठ सोन्याचे फॅन असाल ना, दुसरा कुठला नंदी आला ठेवू नका, तिला नावं ठेवू नका. सांगा बाबा ती क्वीन आहे आगरी कोळी समाज, मी मानते स्वतः की ती आगरी कोळी समाजाची क्वीन आहे. कारण असं मूळ होतं की प्रत्येकाला असं वाटतं की आपला पोरगाच भारी, आपलाच माणूस भारी, असू शकते अख्खा, तुझ्यासारखे चार पुसू शकते मुलगी असून सुद्धा.
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर अ, थोडे थोडे पॉईंट्स मी तुम्हाला सांगणारच आहे. म्हणजे नारळी पौर्णिमा जो सण साजरा झाला आणि त्याच्यामुळे मी थोडीशी अ, सांगितलं आहे मा सोन्याचे जे फॅन बेस आहेत, म्हणजे जे माझे भाऊ आहेत, सगळे सगळेच माझे भाऊ लोक आहेत आणि त्यांच्यासाठी मी एक वचन मागितलं आहे. तर मला असं वाटतं शंभर टक्के तुम्ही एक रक्षाबंधन गिफ्ट म्हणून मला द्याल. आणि अ, शेट एकदम टकाटक आहे आज, उद्या जाईल, आज जाईल घरी, म्हणजे रात्री रात्री घरी जाईल. आणि तरीही मी ब्लॉग कंटिन्यू ठेवेल. जे तुम्ही प्रेम दिलं आहे ते असंच प्रेम देत राहा आणि चांगल्या मार्गाने मी चालली आहे त्यासाठी खूप बरं वाटतं आहे. कारण की फेम मिळवण्यासाठी मला वाईट मार्ग वापरायची गरज नाही लागली आणि लागणारही नाही, लागूनही देणार नाही मी उभ्या आयुष्यात. त्यापेक्षा तर फेम नसलेला बरा मला. बट तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट केला आहे त्याबद्दल खरंच thank you. आणि लवकरच आपले आता पन्नास हजार सबस्क्रायबर होणार आहेत, त्याचा पण अं, त्यासाठी पण खूप खूप thank you. इतकं प्रेम दिलं आहे सगळ्यांनी. आणि अं, जे वाईट हेटर्स आहेत त्यांना पण यार तुम्ही हेट करत राहा, त्याशिवाय तर काय होणार नाही. I need most needed my all haters actual may तो thank you.
माझी एक फ्रेंड आहे, अ, आपल्या सोशल मीडियावरती खूप जास्त नावाजलेली आहे आणि खास मैत्रीण आहे माझ्या, आपल्या आगरी आगरी कोळी समाजात चांगलं नाव आहे तिचं, चांगलं नाव कमवलं आहे तिने. मला असं वाटतं चांगलं नाव कमवलं आहे त्याचं कारण म्हणजे छोटे कपडे घालून कधी तिने रील नाही बनवली आहेत आणि केव्हा कोणाला ट्रोल करून कधी तिने रील नाही बनवली. ती स्वतःचं स्वतःचं एक अ, ध्येय ठेवते आणि कमवलं आहे एक देवाच्या कृपेने, तिच्या कलेने तिने तिचं नाव कमवलं आणि खूप छान वाटतं. आणि माझी खूप खास फ्रेंड आहे. कदाचित ती हा ब्लॉग बघत असेल तर ती तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगेल की ती कोण आहे. खूप खास फ्रेंड आहे ती माझी. बट मी जेव्हा बघते ना, म्हणजे आम्ही खूप लांब राहतो, तीही लांब राहते, मीही लांब राहते, आम्ही कधीतरीच भेटतो. आणि भेटणं म्हणजे तिच्याबरोबर रील टाकून तर कधीच मी व्हायरल झाली असती, पण मी माझा एक स्टेटस वेगळा ठेवला, तिने तिचा स्टेटस एक वेगळा ठेवला. व्हायरल व्हायचं आहे किंवा फेमस व्हायचं असेल तर, कारण ती खूप फेमस आहे आणि आमच्या समाजात ऑब्व्हियसली नाव झालं असतं. बट मी एक ऑब्झर्व करते तिच्या बाबतीत की ना तिला लय लोकं नावं ठेवतात मागून, खूप नावं ठेवतात. माझ्या सामने पण कधी कधी ठेवतात की नाही नाही अं, ती अशी आहे, ती तिला ह्याने मोठं केलं, तिला त्याने मोठं केलं आहे आणि ती अशी वागते, ती तशी वागते. आणि तीच लोकं ना ती आली ना का तिच्या मागं मागं फोटो काढायला जातात.
का? एक तर तुम्ही त्याला नावं ठेवू नका, तिला नावं ठेवू नका. सांगा बाबा ती क्वीन आहे आगरी कोळी समाज. मी मानते स्वतः की ती आगरी कोळी समाजाची क्वीन आहे आणि ती क्वीन राहणार, कारण तिने ते कमवलं आहे, ती आहे आणि असणार, ठीक आहे. मग जर का तुम्ही तिला हे करून सुद्धा बोलताय तर तुम्ही रॉंग बोलताय, राईट? की तुम्ही ॲटलिस्ट तिला बोलू नका, ॲटलिस्ट तिला बोलू नका की ती अशी आहे तशी, नाही तर मग तिच्याजवळ फोटो काढायला जाऊ नका. आणि ती बिचारी उभी राहते, हां ये ये, तिला काय माहीत नसतं आणि ते मला माहिती असतं, मला लय हस मला हसू कंट्रोल होत नाही. तर बरेच तसंच आता त्या दिवशीच्या नारळी पौर्णिमाच्यामुळे चालू आहे माझ्या सोशल मीडियावरती, माझ्या व्हिडिओवरती एक शब्द मी वापरला त्याच्यामध्ये की बाप बाप होत आहे. त्याचं कारण असं मूळ होतं की प्रत्येकाला असं वाटतं की आपला पोरगाच भारी, आपलाच माणूस भारी, प्रत्येकाला वाटतं. तुम्ही टाकायची होती तर दुसरे येऊन येऊन भुगतात ते लॉकडाऊनमधले. म्हणजे मी कधीच कुठल्या फॅनबेसला नाव ठेवले नाही, कुठल्या नंदींना नावं ठेवली नाही, सगळे नंदी माझ्यासारखे. मला ना वाईट त्या नंदीवर वाटतंय, म्हणजे बिचारा तो नंदी, त्याने बिचाराने इतकं कमवलं, खरंच कमवलं नाही असं नाही, त्याने कमवलं, त्याने कमवलं, पण त्यांनी फॅन बेस आहे ना तो लॉकडाऊनचा कमवला आहे आणि बालिश बुद्धीचा कमवला आहे. सिरियसली मला बरेच बोलत तुम्ही मान खाली, माझी जी ठसनवाली नजर आहे ना ती पण बघाल, कारण ते आवाज काही गरज नव्हती ओरडाची. आणि जे जे त्या जे त्या नंदीला धरून होते ना त्यांना मी सांगेन, बघ भाऊ, आम्ही जर तुला फोटो देत नव्हतो ते यायचं नव्हतं. मी चार वेळा तो नंदी फिरवला, मी स्वतःहून नंदी फिरवला माझा माझा. आणि बरेचसे लोक, बरेचसे नंदी माझ्या नंदीजवळ फोटो काढायला आले, खूप भारी वाटलं. आणि त्या त्या मालकांनी असं विचारलं, ताई एक फोटो, ताई एक व्हिडिओ, दोघांची सोबत. ही असते रिस्पेक्ट, ही असते रिस्पेक्ट की आपण विचारतो. मीही कुठल्या सेलिब्रिटीबरोबर, म्हणजे माझी फ्रेंड आहे जशी, तिच्याबरोबर फोटो काढायचा असेल तर मी बोलते ए चल ना एक व्हिडिओ काढूया प्लीज, तेव्हा तेव्हा असतं. बट एक बोलाची पद्धत असते की बाबा आमच्या नंदीला तुमच्या नंदीसोबत जर का, हां तुम्ही तुमच्या नंदीला बादशाह समजता ना, तर माझ्या नंदीच्या बाजूला उभं नका करू. एक तर एक्सेप्ट करा की माझा नंदी बादशाह आहे, नाही तर हे असं असं मजा नाही ना. मी मी मला कुठलेच नंदी आणि मला स्वतःला माझ्या नंदीच्या शर्ती नाही माहिती आहेत. पहिली गोष्ट, कोणी काय केलंय, कोणी कुठं काय केलंय, कोण कुठं पळाला, काहीच काहीच माहीत नाही. आता ते मला सगळं ऐकायला येतं किंवा कमेंटमध्ये एक कृषी म्हात्रे म्हणून पण आहे पडघ्याचा, त्याने एक कमेंट केली की तुझं पार्लरचं दुकान बंद झालंय म्हणून तू सोन्यासाठी फेमसाठी, भाई तुझ तुला अख्खा पोसू शकते, अख्खा तुझ्यासारखे चार पोसू शकते मुलगी असून सुद्धा. इतकी ताकद आहे माझ्यात, ती तुझ्यात नसेल. तू तू लोकांच्या गाड्यांवर फोटो काढतोस आणि हे ही तुझी तुझी लायकी आहे, मी काढणार नाही. अजून मी डीपली गेली नाही आहे की तू काय आहेस. एक वेळेस तुझ्यावरतीच एक बायोडेटा म्हणून ब्लॉग बनवेन, काय टेन्शन घेऊ नको. तुम्ही येऊन कमेंट केली आहे, पण मी असं नाही बोलली ना की माझा नंदी बाप आहे आणि तुमची सगळी नंदी पोर आहेत, बोलली का? म्हणजे तुम्ही एक्सेप्ट केलं की तुमची पोर आहेत म्हणून आलेत. तर काही लोकांनी कमेंट नाही केली ह्याचा अर्थ काही नंदीवाल्यांनी, असं नाही की सगळ्यांनाच नंदी नाही आहेत, काही नंदीवाल्यांनी कमेंट नाही केली ह्याचा अर्थ ते माझ्या सोन्याला त्यांच्या भावाच्या दर्जेवर बघतात, म्हणजे दोघं काका काका म्हणून ते कमेंट करायला नाही आलेत आणि हे बिनकामाचे लॉकडाऊनवाले कमेंट करायला आलेत.
चुकीचं आहे. स्वतःची रील बनवा आणि स्वतः व्हायरल व्हा. बनवा, मेहनत करा. म्हणजे तीन लोकं असतात या सोशल मीडियावरती. एक ब्लॉग्स, यूट्यूब किंवा एडिटिंग करून किंवा शूट करून फेमस होऊन फेम कमवतात आणि कमवतात. कोणाला फेम नसतं आवडतो, मला पण आवडतं आणि मी कमवतो. मी मेहनत करते आणि कमवते. एक घरी बसून ना फालतूचे कमेंट करतात, त्यासाठी इंस्टाग्राम खोलतात. एक जे असतात ते फालतू पोरी बघायला, नंगे पुंगे पोरी बघायला इंस्टाग्राम खोलतात. असे त्या प्रकारची माणसं असतात. काही पोरी असतात, माणसं असतात, बायका असतात, कॉमे कॉमेडी कंटेंट बघायला, म्हणजे असे प्रकारचे असतात. तुम्ही इंस्टाग्राम कशासाठी खोलताय हे आधी शोधा. मी इंस्टाग्राम यासाठी कमवलं आहे, खोलला आहे का मला फेम कमवायचं आहे आणि ते मी एक्सेप्ट करते आणि त्यासाठी मी मेहनत करते. मी माझ्या माझ्या मेकअपच्या ह्याच्यात पण तेवढीच मेहनत करते. आज माझा बायोडेटा शोधाल ना की तुम्ही माझ्याबद्दल कणभर बी मेहनत केली नाही आहे. कणभर मी दिवसाचं रात्र केलं आहे हे हे दिवस आणण्यासाठी. आणि उरला नंदीच्या बाबतीत प्रेम ना, तर दोन वर्ष माझा नंदी घरी आहे. घरी असून एखाद्या नंदीच्या सोबत राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठी. फेमवाल्या नंदीसोबत तर सगळेच राहत. माझा नंदी ऑलरेडी नावाजलेला आहे, यात काय वाईट नाही. असे बरेचसे नंदी नावाजलेले आहेत, पण ते घरी आहेत, त्यांचं नामोनिशान नाही आहे. माझा नंदी घरी बसून सुद्धा अजून फेममध्ये आहे. हे महत्त्वाची गोष्ट आहे की त्याला मा आमचा सगळा फॅन बेस जिवंत ठेवतोय आणि जिवंत ठेवणार शेवटपर्यंत. आणि मी मी रक्षाबंधन आहे तर काल पण मी सोन्याला एक वचन दिलं आहे की तू म्हातारा होईपर्यंत मी तुला सांभाळेन, किंवा मी म्हातारा होईपर्यंत मी म्हातारी होईपर्यंत तरी तुला मी सांभाळेन, माझी जेवढी होईल. आणि माझी हाय कंडिशन, देवाने, एकवीरा आईने, महादेवांनी मला ती ती वेळ कधीच आणून दिली नाही का कोणाकडे काय बोलायची वेळ येईल. व्यवस्थित चाललंय, व्यवस्थित. फक्त माझ्या सगळ्या सोन्याच्या, खरंच तुम्ही सोन्याचे फॅन असाल ना, खरंच मनापासून सांगते, एकनिष्ठ सोन्याचे फॅन असाल ना, दुसरा कुठला नंदी आला की चिडू नका, हिनू नका, बोलू नका. जसं आपण त्या दिवशी तुम्ही संयम ठेवला, मीही संयम ठेवला. मा माझा राग इतका डेंजर आहे ना, माझ्या माझ्या फ्रेंड फॅन बेसला, जवळच्या बऱ्याचशा लोकांना माहिती आहे का मी एक लेवलला शांत राहते आणि त्या दिवशी मी शांत होती म्हणून गप्प होती. तर त्या दिवशी जसं आपण संयमाने केलं ना, तसंच आयुष्यभर माझ्या सोन्याला तसंच ठेवा. तुम्ही खरंच एकनिष्ठ असाल तर कुठल्याही नंदीच्या व्हिडिओवरती कमेंट करायला जाऊ नका. त्यांनी काही व्हिडिओ बनवू दे, त्यांनी स्पेशली आपल्या नंदीवरती टीका नाही केली. जेव्हा आपल्या नंदीवर टीका होईल तेव्हा बोला, तोपर्यंत बोलू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शांत, कुठल्याही नंदीला चिडवायचं नाही, कुठल्याही नाही. ते सगळे आपल्या आपल्या पर्याने पुढे आलेत, ते घरी बसून नाही आलेत, सगळी मेहनत करतायत, ते पळतायत म्हणून ते पुढे आलेत. तो तो बरा, तो हिंद केसरी नसेल किंवा कुठल्या ह्याच्यात नसेल, गट पास केला नसेल ना नंदीने तरी पण चालेल. मला ह्यातलं खरंच काय कळत नाही, पण सांगते कुठलाही नंदी असेल ना, नावं ठेवू नका. मेहनत करतायत, त्यांचे मालक मेहनत करतायत, त्यांचे फॅन बेस मेहनत करतायत, त्यांच्याबरोबर जी पोरं ज्यांना काही लोक स्पेशली शेण भऱ्या बोलतात, I am proud to be शेण भऱ्या, आणि त्या लोकांसाठी पण खरंच खरंच तुम्ही करताय म्हणून हे नंदी आहेत. तर माझ्या बाकीच्यांना मला काही घेणं देणं नाही आहे. कोणाला कुठं गू खायचं आहे, माझ्या पोराच्या आयडीवर येऊन गू खायचं तर खा, नाही तर माझ्या आयडीवर येऊन गू खायचं तर खा. तुम्ही ते खातच राहणार आहेत बालिश बुद्धीवाले. बट जाम बरं वाटलं की माझ्या सोन्याचे फॅन बेस मॅच्युअर्ड आहेत, हुशार आहेत आणि असंच संयम ठेवा. जर का आपला बैलाला शेवटपर्यंत व्यवस्थित व्यवस्थित म्हणजे तो असा पण व्यवस्थित राहणार आहे, बट एक नियम असतो, नियमाने ठेवायचा असेल तर असंच ठेवा, उगाच काय गरज नाही. हां, तुम्ही तुमच्या सो ब- आपल्या स्वतःच्या नंदीवर व्हिडिओ बनवा, म्हणजे सोन्यावर, मी माझ्या फॅनबेसच्याबद्दल बोलते, आपल्या सोन्यावर व्हिडिओ बनवा, टाका, पोस्ट करा. मला जितकं होतं आहे तेवढं तितकं मी रिमेन्शन करते. जे रिक्वेस्टेडमध्ये तर नवीन व्हिडिओ येतात ते मला नाही दिसत लवकर, कारण की वेळ नसतो तेवढा. बट जे नेहमी नेहमी मेन्शन करतात त्यांना मी रिमेन्शन द्यायचं ट्राय करते. बनवा, आपल्या नंदीला पुढं करा, दुसऱ्या नंदीला खाली पडून कधीच कुठला नंदी पुढं होत नाही. आणि दुसऱ्याच्या आय डीवर जाऊन घाण करू नका. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे, एक बहीण म्हणून मी तुमच्याकडनं रक्षाबंधनचं गिफ्ट मागितलं आहे की कधीही कोणाच्या आय डीवर जाऊन घाण करू. आणि माझ्या आय डीवर येतात ना, खाऊ दे त्यांना गो, त्यांचं स्वतःचं काय नाही आहे, ते आपल्यावरतीच येणार आहेत, करू दे. आणि जे बोलतात ना की मला त्यांना एक्सप्लेन करायची गरज नाही, मी ते पहिले पण बोलले फेमसाठी. माझ मला तीन साक्षीदार माझे खूप आहेत, अं, एक माझा नंदी, एक माझे महादेव आणि एक मी. तीन साक्षीदार मला खूप आहे की सोन्याचं माझं बॉन्ड काय. आणि इनफ इनफ, कारण शेवटी मला वरतीच जाऊन तोंड दाखवायचं आहे. तुम्हाला काही इथं भुकणारे माणूस, मी अं, सरळ तरी वाकली तरी वागली तरी मला तसंच बोलणार आहेत आणि वाकड्यात तरी वागली तरी तसंच बोलणार आहेत. तर ते जे कमेंट करतात ना की फेमसाठी आहे तू, ह्याच्यासाठी आहे, भाई तुम लोग वो नंगे पुंगे व्हिडिओ देखो, you are the best for that, so please don't come या. नसेल समजलं तर शिकून आहे. बाय.